ला पक्षाने जे गाईडलाईन दिलेली आहे, त्या गाईडलाईनप्रमाणेच या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि अजितदादांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे स्वच्छता आणि वृक्ष संवर्धन. आणि म्हणून वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम, वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हा आपण आयोजित केलेला आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे 22 तारखेला त्याची सुरुवात नालंदा स्कूलपासून होईल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हे वृक्ष लागवडीचं काम त्या ठिकाणी, वृक्ष लागवड म्हणण्यापेक्षा त्याला आपण म्हणजे वृक्ष मोठा असतो, परंतु त्याला वृक्षच म्हणायला पाहिजे. जरी आपण छोटी झाडं लावत जरी असलो तरी त्याची सुरुवात होईल.